तिच्या अंगावरती स्टंटबाजी करून गाडी घालून तिचा जागीच मृत्यू करून तिला फडफडत नेऊन तिथून परत गाडी आहे तशी तिथून गुन्हेगार गाडी आहे तसा घेऊन गेला.
मी प्रत्यक्षात तिला ज्यावेळी बघितलं त्यावेळी तिच्या अंगावरती व्यवस्थित म्हणजे कपडेसुद्धा तिची फाटली आणि तिच्या अंगावरती व्रण उठलेलं होतं.
की एक आई आपल्या मुलीला 3 दिवस तिची वाट बघते आणि आम्ही कुटुंब पण वाट बघतोय.
फक्त बोलते, येऊन जाते, फक्त काय कामाचं नाही आहे तिथं.
कागदावर आहे.
कागदासाठी आहे नुसतं ते.
त्याला खरं तर मला वाटते कॉलेज प्रशासनच जबाबदार आहे.
आता इथं झाल्यापासून तरी अजिबात जायचीच भीती वाटते कॉलेजला.
आमच्या मुलीची स्वप्न धुळीत गेली. तर आमची मुलगी हुशार होती, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होती. आम्ही दोन कुटुंब उद्ध्वस्त झालोय. आम्ही मुलीची आमच्या वाट बघतोय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. माझी भाची प्रज्ञा दशरथ कांबळे गुरुवारी सकाळी कॉलेजला घरातून सांगून गेली की मी 4 वाजेपर्यंत परत येईन. कॉलेजला गेली असता काही हुल्लडबाज तरुण तिथून हुल्लडबाजी करून गाडी स्टंटबाजी करत होते आणि ती कॉलेज सुटल्यानंतर बस स्टॉपवरती उभे राहिलेले असताना तिच्या अंगावरती स्टंटबाजी करून गाडी घालून तिचा जागीच मृत्यू करून तिला फडफडत नेऊन तिथून परत गाडी आहे तशी तिथून गुन्हेगार गाडी आहे तसा घेऊन गेला. आणि ह्या गुन्हेगारांना अशा तो बाल कमी वयाचा जरी असला, 17 वर्षाची मुलं कमी वयाची म्हणजे त्यांची काही बुद्धी जात नाही, तर बालगुन्हेगार म्हणून त्यांना मोकाट सोडण्यापेक्षा त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई करून पोलिसांनी राजकीय कुठल्याही याला बळी न पडता आणि प्रसारमाध्यमांनी माझी विनंती आहे कळकळीची की एक आई आपल्या मुलीला 3 दिवस तिची वाट बघते आणि आम्ही कुटुंब पण वाट बघतोय. तर प्रसारमाध्यमांनी विषय हातात घेऊन प्रत्येक मुलीला न्याय मिळावा आणि आम्हाला या गुन्हेगारांना धिंड काढून यांची आमच्या पुढ्यातून यांना प्रत्येक एकही गुन्हेगार चुकता कामा नाही. ह्याच्यामध्ये कोण कोण CCTV कॉलेजचे जेवढे आहेत तेवढे तपासलं पाहिजे. तिथून किती तर मुलींना त्रास होतोय, ह्याच्यामागे किती झाला असेल, इथून पुढे तरी मुलींना चांगलं संरक्षण मिळावं. मुलींनी शाळा शिकायची का नाही? बाल सुधार गृहामध्ये यांना टाकण्यापेक्षा यांच्यावर गुन्हा दाखल करा. अल्पवयीन मुलं 15 वर्ष 16 वर्षाची मुलं अल्पवयीन होऊ शकत नाहीत. आता त्यांना चांगलं कळतंय की मी अल्पवयीन आहे, माझ्या गुन्हा घडत नाही आणि तो जाणून बुजून त्याला गाडी चालवतो आणि त्याला वाटतंय जरी मी एखाद्याला मारला तरी माझ्या गुन्हा होत नाही. ह्या बाबतीत मुलींची छेडछाड होती, STमध्ये छेडछाड होती आणि अशा प्रकारे मुलींना संरक्षण कसं मिळणार, मुली शाळा कशा शिकणार? तर प्रसारमाध्यमांना माझी विनंती आहे की पोलिसांना तुम्ही हाताशी घेऊन ह्याच्यामध्ये जेवढे गुन्हेगार आहेत त्यांना शोधून कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. अशी आमच्या त्यावेळीच आमच्या कुटुंबाला न्याय मिळाल्यासारखं वाटलं. आमच्या मुलीला आम्ही गमावलं, आमच्या मुलीची स्वप्न धुळीत गेली. तर आमची मुलगी हुशार होती, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होती. आम्ही दोन कुटुंब उद्ध्वस्त झालोय. आम्ही मुलीची आमच्या वाट बघतोय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
माझ्या बहिणीला अशी अवस्था तिची होती की मी प्रत्यक्षात तिला ज्यावेळी बघितले त्यावेळी तिच्या अंगावरती व्यवस्थित म्हणजे कपडेसुद्धा तिची फाटली आणि तिच्या अंगावरती व्रण उठलेलं होतं की खरोखरच मला ते बघितल्यानंतर मला असंही वाटलं, कारण माझी बहीण अशा अवस्थेत मी पहिल्यांदाच बघितलं. मला खरोखर ते राहवलं नाही. माझ्या बहिणीची अशी अवस्था होईल, मला खरोखर असं वाटतं की ती जी कोण जे गाडी चालक होती त्यांच्यावर कारवाई होणं खरोखरच बंधनकारक आहे आणि अशांना पोलीस प्रशासनाच्या मार्फत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांना खरोखरच इथून पुढं असे प्रकार होणार नाही यासाठी त्यांना चांगल्या प्रकारची अद्दल घडवून त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात शिक्षा व्हावी हीच माझी माझ्या कुटुंबामार्फत पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती आहे.
कोण शिकायला येतंय, काय येतंय, काय समजतच नाही तिथं.
ID card नाही, काय नाही, कॉलेज ड्रेस कोड नाही, काय कॉलेज?
कॉलेजचा ड्रेस कोड नाही.
हुल्लडबाजी करणारी सुद्धा मुलांची संख्या वाढलेली आहे.
जास्त असतात, आजूबाजूच्या परिसरातील ढीग असतात.
बरं, ह्यांना खाजगी बसेस सुद्धा घेता येत नाही कॉलेज.
एखादी बस असल्या खरं ती लोकल सारखी असतात, त्यात आजूबाजूची सगळी असतात बसायला. ती कॉलेज बस नसती आणि असली तरी थांबवत नाहीत विद्यार्थ्यांसाठी.
आता वारणा संजय घोडावतच्या गाड्या आपल्या भागात
तिकडनंच भरून त्या राधानगरीत. कौलवमध्ये तर आतापर्यंत बस ती थांबलीच नाही.
निर्भय पथकाचं काय त्याचं संबंध?
निर्भय पथक फक्त बोलतंय, येऊन जाते, फक्त काय कामाचं नाही आहे तिथं.
कागदावर आहे,
कागदासाठी आहे नुसतं ते.
2 दिवस आलं, तिसऱ्या दिवशी बघायला नाही तिने.
कॉलेज प्रशासन जबाबदार आहे.
त्याला खरं तर मला वाटते कॉलेज प्रशासनच जबाबदार आहे, कारण कॉलेज प्रशासन या गुरुकुल कॉलेजवर बघायला गेलं तर हे कॉलेज मला वाटतं एक 50-60 वर्षाची त्याला पार्श्वभूमी आहे. परत 4,000 ते 5,000 पटसंख्या असणारे हे कॉलेज भागातील या 52 खेड्यातील येणारे विद्यार्थी विद्यार्थिनी यांचं साधं पिकअप शेडची सुद्धा सोय नाही. त्या ठिकाणी उभा राहायला जरी पिकअप शेड असतं तरीसुद्धा मुलींचा जीव वाचला असता. आणि त्या कॉलेजमध्ये अशी परिस्थिती आहे की ह्या कॉलेजला ड्रेस कोड नाही. भागातील सर्व कॉलेजना आता ड्रेस कोड आहे आणि ह्या कॉलेजला ड्रेस कोड नसल्यामुळं तिथं त्या कॉलेजमध्ये कॅम्पसमध्ये कोण येतं कोण नाही, जो कॉलेजमध्ये नाही तो पण तिथं प्रवेश करतो व परत गाड्या कसं रेस करणं हे करणं असं चालू आहे. आणि हे कालचा प्रकार तसाच झाला. हे 3-4 वेळा मुलांनी या फेऱ्या मारून हुल्लडबाजी करत स्टंटबाजी करत ते गाडी फिरवलेली आहे आणि त्यामुळं हकनाक ह्या मुलींचा बळी गेला आहे आणि 3-4 मुली जायबंदी झाल्या आहेत, त्यांच्यावर अजूनही दवाखान्यात उपचार चालू आहेत. तर ह्याला खरोखर प्रशासन जबाबदार आहे आणि ह्या मुलांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. नाहीतर आम्ही कौलव ग्रामस्थ आणि हे 52 खेळ एकही गप बसणार नाही, याला प्रशासनाला धडा शिकल्याशिवाय राहणार नाही.
चांगली मुलगी होती, कायम सगळ्यांना समजून घेणारी, प्रत्येक मन मिळावं होतं. असं वाटलं नव्हतं की पुढं तिचं असं काहीतरी होईल. जाताना शेवटची मला स्टँडवरती भेटली होती, शेवटचं सांगून गेली की चल कॉलेजला.
आम्हाला भेटून गेले जाताना.
शांत होते.
निरागस मुलगी ते एका उलटबाज मुलामुळे असं झालं.
असं झालं आणि त्याला कठोरातली कठोर शिक्षा लवकरात लवकर द्यावी.
लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे याच्यावर.
काय वाटत आहे की ती जी उलटबाजी मुलांच्यामुळे तुमच्या ताईंचा जीव गेलेला आहे, खरोखर त्यांच्यावर शिक्षा व्हावी असं वाटते का?
कठोरातली कठोर व्हायला पाहिजे शिक्षा त्याला.
कारण की त्यांच्या हुल्लडबाजीमुळे आम्हाला आमची मैत्रीण गमवावी लागली.
याआधी कधी त्या मुलाने हुल्लडबाजीपणा केलता काय किंवा असं?
एक दोन अशी मुलं नाहीत, तशी शिकणारे कमी आणि न शिकणारे जास्त अशी हुल्लडबाजपणा करायला येणारी भरपूर मुलं आहेत तिथं.
नाही, भरपूर मुलं
त्यांच्यावर लवकर कारवाई झाली पाहिजे.
महिलांसाठी किंवा मुलींसाठी ते कॉलेज सुरक्षित वाटते का तुम्हाला?
आता तरी नाही वाटत, कारण
आता इथं झाल्यापासून तरी अजिबात जायचीच भीती वाटते कॉलेजला.
आता आमच्यासमोर असा प्रश्न उपस्थित झाला की आम्ही परत पुढं कॉलेजला जायचं की नाही,
शिकायचं का नाही आम्ही.
आणि जिथं मुली सुरक्षित नाही तिथं कॉलेज तरी काय.